सी टू कामगार कामगार संघटनेतर्फे आम्ही अ, बाह्यस्रोत कंपनी अ, द्वारे अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करत आहे. अ, वीस दोन हजार पंचवीस वीस दोन दोन हजार पंचवीसपासून आम्ही जिल्हा परिषदसमोर उपोषण ब क- करत आहोत. तरी आमच्या दोन मित्राची तब्येत खालावली आहे.
हां.
तरी अद्यापही जिल्हा परिषदच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी आमच्या आमच्याकडे दखल दिलेली नाही.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमचे आमचे अकरा आठ ते अकरा महिन्यापासून मानधन थकीत आहे. तरी जिल्हा परिषद क- अधिकाऱ्यांनी आमचं मानधन जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण करा करणार आहोत.
तुमची विभागीय आयुक्त साहेबांसोबत भेट झाली होती का?
विभागीय आयुक्त साहेब आमच्यासोबत भेट झालेली आहे. तरी आम्ही त्यांना त- त्यांना पण पत्र दिलेलं आहात, शिव मॅडमला पण पत्र दिलेलं आहात, डी एच ओ मॅडमला पण पत्र दिले आहात. आतापर्यंत आमच्याकडे कोणी आ- कोणत्याही अधिकारी येऊन आम्हाला विचारपूस केलेली नाही. तरी आमची मा मार्ग काढावे ही आमची प्रशासनास विनंती आहे.
आणि जर समजा मार्ग काढला नाही तर?
जर मार्ग नाही काढलास तर आम्ही उपोषण अ, आणखीन सुरूच ठेवू.
शिव मॅडम काय म्हणाल्या मग?
शिव मॅडम यावर मार्ग काढतो असं बोललेत, पण अद्यापही आणखीन मार्ग काढ का काढलेला नाही. जर मार्ग नाही काढला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. जिल्हा परिषदचे अ, जिल्हा परिषदेच्या कोणत्याही कर्मचाऱ्याच्या गाड्या आम्ही मध्ये जाऊ देणार नाही.